सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक महिला जादूटोणा करत असल्याचा दावा करण्यात येत आहे. या व्हिडिओमुळे समाजात अनेक प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या असून संबंधित महिलेबद्दल अनेक अफवा पसरवल्या जात आहेत. या व्हिडिओमागील सत्यता पडताळण्यासाठी आपले बदलापूरने त्या कुटुंबाशी भेट घेत त्या महिलेशी संवाद साधला. मात्र मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार या व्हिडिओमागील सत्य काही वेगळंच आहे. पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली असता यामध्ये जादूटोण्याचा कोणताही पुरावा आढळून आलेला नाही. व्हिडिओमध्ये संबंधित महिला काही हालचाली करत असल्याचे दिसत असले तरी त्या हालचाली जादूटोण्याशी संबंधित असल्याचे सिद्ध झालेले नाही. सोशल मीडियावर कोणतीही माहिती पुढे पाठवण्यापूर्वी तिची शहानिशा करणे अत्यंत गरजेचे आहे. अफवांवर विश्वास ठेवण्याऐवजी सत्य जाणून घेणे समाजाच्या हिताचे ठरेल. या व्हिडिओविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कमेंटमधील लिंक नक्की पहा.